नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी महत्वाची बातमी. काय महत्वाची बातमी आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्वाचे अपडेट समोर येत आहे. ही बातमी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी फारच महत्वाची राहणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार याबाबत तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर मग आजची ही बातमी शेवटपर्यंत तुम्ही पहा. खरे तर केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची स्थापना केली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाल्यानंतर नव्या वेतन आयोगाच्या समितीच्या माध्यमातून सरकारकडे शिफारशी सुपूर्द केल्या जाणार आहेत. खरे तर वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत आला आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला आहे. यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सध्याचा सातवा वेतन आयोग समाप्त होईल आणि त्यानंतर मग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला केंद्रातील सरकारकडून आठवा वेतन आयोग लागू केला जाईल आणि त्यानंतर मग महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना देखील एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच आठवा वेतन आयोग लागू केला जाईल, म्हणजेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळणार आहे. दरम्यान आता आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार याचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार ते अगोदर पहा मित्रांनो. जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगात दोन टक्के फिटमेंट फॅक्टर लागू केला जाऊ शकतो. असे झाल्यास आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा चौतीस हजार दोनशे रुपये एवढा होणार. सध्या राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा एकोणतीस हजार रुपये एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढा आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार कितीने वाढणार पहा मित्रांनो. माध्यमिक शाळेतील शिक्षकांबाबत बोलायचं झालं तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या संबंधित शिक्षकांचा किमान मूळ पगार हा चाळीस हजार आठशे रुपये इतका होईल. त्याचवेळी आपण उच्च माध्यमिक शिक्षकांचा विचार केला तर या संबंधित नोकरदारांचा किमान मूळ पगार हा पन्नास हजार सातशे रुपये इतका होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.